आत जाऊ शकत नाही ते.
हम्म.
हां.
हम्म.
परमपूज्य भक्तराज महाराज, परमपूज्य सच्चिदानंद परब्रह्म पवित्र काळात कुंकुमार्चनची सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही सर्वजण आपल्या चरणी अनंत कोटी कृतज्ञ आहोत. ह्या कृतज्ञतेच्या भावाने सर्वांनी मिळून आपण गणपतीचा स्तोत्र म्हणूया.
हम्म.
वक्रतुंड महाकाय
सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सगळ्यांना अन्नपूर्णेची भिक्षा मिळाली? पदरात बांधली का सगळ्यांनी? गाठी बांधल्या का? बांधल्या बांधल्या बांधल्या. बघू कशी बांधला. हां, ठीक आहे ठीक आहे. ओके.
आमच्यातील आणि शक्तींचा नाश होऊ दे अशी तुझ्या चरणी शरणागत भावाने प्रार्थना आहे.
आमच्यातील आणि शक्तींचा नाश होऊ दे अशी तुझ्या चरणी शरणागत भावे प्रार्थना आहे.
आता सर्वांनी डोळे मिटूया. कुंकुमार्चनच्या निमित्ताने आम्ही सूक्ष्म रूपातून तुझे दर्शन घेणार आहोत. हे आई, तुझ्या शरीराच्या लाल फिकट रंगामुळे मारक तत्वाची व अनुभूती येते. हे आई, उजव्या चार हातात वरून खाली अनुक्रमे त्रिशूळ, खंडक, पाश, गदा, डाव्या हातात वरून खाली सुदर्शन चक्र, ढाल, धनुष्य, बाण, अंकुश आहे. त्यातून आम्हाला चैतन्य शक्ती प्रदान होत आहे. हे आई, तुझ्या मोकळ्या सोडलेल्या केसातून तेजतत्वाचा लाभ होत आहे.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी
नमोस्तुते.
महादेवी शिवाय संतते नमः. नमो प्रकृती भद्राय प्रणिता स्वाहा.
नमो नमः.
सर्वांनी स्वतःला कुंकू लावून घ्या आणि देवीला लावा. ते मागे सरका, तुम्ही मागे सरका. बाबा काय करायचंय, त्या तीन.
बोटाच्या चिमटीमध्ये ज्यावेळेला श्री दुर्गा देवे नमः नमः म्हटलं की देवीच्या चरणापासून सुरुवात करायची आहे आणि वर वर यायचंय. चेहऱ्यासमोर सगळीकडे कुंकू व्हायचंय. देवीला कुंकू खूप आवडतं वाहिलेलं आणि तिला ज्यावेळेला आपण कुंकू वाहतो तेव्हा अनेक पटीनं आपलं सौभाग्य वाढत असतं. म्हणून देवीला कुंकू वाहताना भाव घेऊन वाहूया की प्रत्यक्ष देवी माझ्यासमोर बसलेली आहे आणि मी तिला कुंकुमार्चन करते, असा भाव राहू दे आपल्याकडे. ठीक आहे, झालं, सुरू करूया. आणि सगळ्यांनी पण जप करायचं आहे, मी एकटीच नाही करणार आहे.
देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः.
चरणापासून सुरू करायचं आहे. काही जण वरून करतायत, वरून नाही, चरणापासून सुरू करा तिच्या घरात. असं डोंगर करत करत जायचं वर.
हम्म.
असं चरणापासून डोंगर करत करत वर जायचं आपल्याला, खालून वर यायचं असतं.
डोंगर करायचा.
डोंगर करायचं, वरून खाली करायची गोष्ट नाही आहे, खालून वर जायचं. श्री दुर्गा देवे नमः. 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 श्री
दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री
नमः. श्री दुर्गा देव्यै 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 नमः. श्री दुर्गा नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. देव्यै नमः. देव्यै देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै
श्री दुर्गा देव्यै नमः.
श्री दुर्गा देव्यै देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः. श्री दुर्गा देव्यै नमः.
श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः दैवे नमः. श्री दुर्गा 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 दैवे नमः. दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा शैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैवे नमः. श्री दुर्गा दैव.
ते पण सांगते काढत असताना तुम्हाला, त्या अन्नपूर्णा मातेला आपण भिक्षा मागून घेतली तर आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे कधी अन्नपूर्णा माता आपल्याला कमी पडू देत नाही, कधी आयुष्यात आपल्याला कमी पडणार नाही. आणि त्या धान्याच्या साठ्यामध्ये मिक्स करा.
ये ओटीतले जे तांदूळ है ना, ये अपने घर में तांदूळ में डाल के रखने का. तो ये अन्नपूर्णा माता है ना, उसने दिया हुआ प्रसाद है, तो ये घर में जाके अपने अपने यहाँ रखो. ओटी कुंकुम के हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. पाहता तुझैसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागी पावस लवलाही.
जो करंडा असतो ना देवाचा, हा देवाला वाहतो कुंकू, त्याच्यामध्ये मिक्स करायला चालतो.
हां हां
देवीच्या चरणाकडनं तीन वेळा वाहून घेतलेलं कुंकू देवाला व्हायला चालतो, देवाच्या करंडामध्ये मिक्स करू शकतो.
हां
पण आता देवीच्या चरणावर शिल्लक राहिलेलं कुंकू आहे ना अजून, ते मात्र देवाला व्हायचं नाही.
हां हां नाही. हां
पुन्हा ते एकदा वाहिलेलं कुंकू आहे परत देवाला व्हायचं नसतं.
अच्छा.
म्हणून मग ते कुंकू काय करायचं, वर्षभर वेगळ्या डबीमध्ये घालून ठेवायचं आणि आपल्या घरी कोणी सवाष्णी येते तेव्हा आपण हळदी कुंकू लावतो ना, त्याचा वर्षभर वापर करू शकतो आणि आपण तो
बोलते. त्यांना आपण लावायचं. ये तीन बार जो है ना, वो वो जो तीन बार है ना डब्बी में डाला हुआ, वो भगवान को चढ़ा सकते हैं.
वो बोला.
हाँ, और ये ज़्यादा वाला है ना, वो घर में कोई भी आती है औरत तो उसको लगाने का. हाँ, आता हे उरलेलं आहे ते येणाऱ्या बायकांना लावायचं घरी प्रसाद म्हणून.
बरोबर बरोबर
हां, आणि हे आता ह्याच्यात आहे ते फक्त देवाला वापरायचं.
बरोबर, अगदी बरोबर.
Okay okay okay.
हा, पुढचं सांग, छोटी मुलगी म्हणजे अगदी छोटी, म्हणजे तुम्हाला नको सांगायला, तुम्हाला ते माहीतच आहे अगदी छोटी म्हणजे कशी असते मुलगी ती.
कुमारिका. हां,
तर त्या मुलीची
मॅडम, बिना माईक बोला म्हणजे ऐकू येतं. माईकला खाली हा.
येते का? येईना का? हां, ठीक आहे, चालेल. म्हणजे आप एकदम छोटी मुलगी म्हणजे जिची अजून हां
हा,
अडचण आली नाही,
आलं लक्षात. हां, बरोबर बरोबर, अगदी. कुमारिका पण नाही म्हणू शकत तिला, अगदी छोटी.
अडचण आली नाही तिची असं.
हां, बरोबर. अशा अशा मुलीला अशा मुलीला घरी बोलवायचं रोज आणि तिला काय करायचं, दूध प्यायला द्यायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, तिची पाद्यपूजा करायची आणि एखादं फळ तिला द्यायचं.
हां
असं नऊ दिवस तिची पूजा करायची.
हां
नवव्या दिवशी किंवा अष्टमीला तुमच्याकडे जेव्हा देव उठतात, जी तुमच्या घराण्यामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीनंच करायचे.
हां
आणि तुमच्या घराण्यामध्ये केव्हा देवी उठते त्यावेळेला तुम्ही बोलवता ना मुलींना जेवायला, अष्टमीला असेल, कोणाकडे नवमीला असेल, तर त्यावेळेला छोट्या मुलीला मुलींना बोलवायचं जेवायला, त्यांची पाद्यपूजा करायची, त्यांना दूध प्यायला द्यायचं, जेवायला घालायचं त्यांना आणि शहाळ्याचा नारळ द्यायचा त्यांना.
हां हां ओके.
वाळलेला नारळ कधीही द्यायचा नाही लहान मुलींना.
हां,
शहाळ्याचा नारळ म्हणजे लक्षात आलं ना, पाणी पितो हिरवा, आपण पाणी पितो ना शहाळेचा, तो कोवळा नारळ मुलीला द्यायचा.
कोवळा, हिरवा हिरवा.
आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की पहिला डायरेक्ट सवासणी का नाही घालायची जेवायला, छोट्या मुलीचीच का पूजा करायची?
हं.
तर अष्टमीला रात्री रात्रभर आईने युद्ध खेळलेलं असतं आणि आई चिडलेल्या अवस्थेत असते, म्हणून डायरेक्ट जर त्या अवस्थेमध्ये तिची पूजा केली तर त्याचा त्रास पण आपल्याला होऊ शकतो. म्हणून काय करायचं आहे, प्रथम तिला बालरूपामध्ये तिची पूजा करायची आहे, छोट्या बालरूपामध्ये पूजा करायची, तिला शांत करायचं, तिला खाऊ पिऊ घालायचं आणि त्याच्यानंतर एका सवासणीला जेवायला घालायचं, असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
ओके ओके, चालेल. ठीक आहे, ठीक.
मग आपण कुलदेवीचं करत राहतो पण कुलदेवाला विचारतो, म्हणून मग काय करायचं आहे, त्या दिवशी एका छोट्या मुलाला पण जेवायला घालायचं आहे आणि त्याला पण असं काही दक्षिणा तुमच्या इच्छेने काही देऊ शकता त्यांना, भेटवस्तू तुमच्या ह्याच्या इच्छेनुसार.
अच्छा. हं. ठीक आहे, ठीक आहे.
ते काम तर घरातली मुलगी जास्तीत जास्त कसं ना करायला काय हरकत नाही, करू शकतो, पण तेवढा भाव आपला राहत नाही.
हां.
जेवढा शेजारच्या मुलीला बोलल्यानंतर भाव असतो ना, तेवढा भाव आपल्या घरातल्या मुलीला राहत नाही, कारण तिला रोजच जेवायला घालत असतो आपण.
हं. अच्छा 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 अच्छा, बरं बरं.
बरोबर आहे ना. पण शेजारची कोणाला तरी बोलवलं ना तर एक भाव वेगळा असतो की आज ही देवी रूपामध्ये आपल्याकडे आली आहे, तिच्यावर आपल्या घरातल्या मुलीची पण पूजा करू शकतो आपण, पण तरी पण दुसऱ्या मुलीला बोलवलेलं चांगलं.
हां. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
या ठिकाणी पाच वाजता कुमारिका पूजन करणार, पाद्यपूजा, त्यांना काहीतरी द्यायचं वगैरे सगळं.
त्यांना तुम्हाला काय वाटायचे तर वाटा, तुम्हाला पूजा करायची तर पूजा करा. आणि शंभर पण कन्या आली तरी जास्त आहे,
म्हणजे इथं आत्ता आपण कसं सामूहिक बसून केलं,
पन्नास आली, किती पण येऊ.
क्योंकि रसोई बनाने कविता गडे
कारण प्रत्येक व्यक्तीला काय घरात बोलवणं शक्य नसतं आणि मुलीही मिळत नाही तशा, तर त्यामुळे इथं आलेल्याच असणार आहेत. तर आपण सगळ्यांनी मिळून इथं ते करू शकतो. म्हणजे जसं आपण आता सामूहिक कुंकुमार्चन केलं तसंच आपण उद्या सामूहिक इथं कुमारिका पूजन करूया.
करणारच आहे, दरवर्षी करतोय आम्ही.
हां, दरवर्षी करतातच, पण ज्या पहिल्यांदा येणार आहेत त्यांनी पण त्यांच्यासाठी ही सूचना आहे, म्हणजे माझ्यासाठी.
हा, दरवर्षी करतोय. होणारा प्रसाद फक्त तुम्ही या आणि पूजा करा देवीची, बाकी काही
ज्यांची अडचण अजून चालू झालेली नाही आहे अशा सर्व मुलींनी यावं अशी अपेक्षा आहे, कारण हल्ली मुलींची अडचण जरा लवकर चालू होते, त्यामुळे तेही थोडंसं लक्षात घ्या असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर हां, त्यामुळे मग जरा मुलींना घेऊन या, प्रसादाची सोय इथं केली जाणार आहे.
आपली इच्छा असली तर आपण पण देऊ शकतो.
देऊ शकतोच, आपल्याला इच्छा असेल तर आपण देऊ शकतोच की. भाभी, खूप छान झाला कार्यक्रम. हो, मस्त मस्त. तुम्ही सगळ्यांच्या कडनं करून घेताय.
ये जावा दरवर्षी.